गोल्डी किचनमध्ये बनते आज कटाच्या मोडाच्या मटकीची उसळ. त्यासाठी अंकुरित मटकी हळद, हिंग, मीठ घालून कुकरमध्ये शिजवून घेतली. यासाठी जे साहित्य मोहरी, हिंग, हळद, मीठ, चिंचेचा कोळ आणि मिरची आणि भाजलेली धणा पावडर, जिरा पावडर. आता त्यासाठी एक स्पेशल मसाला म्हणजे लसूण आणि लाल तिखट मिक्सरमध्ये वाटून घेतला आणि टोमॅटो कांद्याची प्युरी पण केलेली आहे. आता आपण याला कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत आणि ओल सुकं खोबरं आपण वरती टाकणार आहोत. कढईमध्ये मोहरी, हिंग टाकला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता त्यामध्ये आपण थोडीशी हळद पण घालतो आहे आणि मग टोमॅटो कांद्याची पेस्ट घातली. त्यानंतर लसूण आणि लाल तिखटाची पेस्ट घातली. याला छानपैकी मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये आता आपण ही मटकी टाकतोय, अंकुरित मटकी. आणि याची एक स्पेशल टिप मी देणार आहे तुम्हाला. आता यामध्ये आपण हे चिंचेचा कोळ पण टाकते, मटकीचा क आणि मीठ टाकलं आहे. मटकीचा कट वाढवण्यासाठी आपण गरम पाणी उकळायला ठेवलं. उकळतं पाणी टाकलं की कढईवर छान कट येतो, तुम्ही पाहू शकाल. आणि आता ही मटकी मी उकडलेली मटकीच पाण्यामध्ये घालून मिक्सरमधनं बारीक करून घेतली आणि ती पेस्ट याच्यात टाकली. दुसरा मसाला टाकायची गरज नाही. उसळीवर कोथिंबीर आणि ओलसुकं खोबरं घातले. आपली मस्त कटाच्या मोडाच्या मटकीची उसळ तयार झाली. आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि ही मटकी कळणीची भाकरी आणि भाताबरोबर विदर्भात खातात. ही खास वैदर्भीय कटाच्या मोडाच्या मटकीची उसळ एन्जॉय करा.